हा तुम्हाला कालभैरवाच्या मंदिरात तुम्हाला आम्हाला द्यायचं आहे. कारण गेली 15 वर्षाच्या पाठीमागे आम्ही सगळे उभं राहिलो. ज्यांना आमदार करायचं आहे प्रत्येकाने प्रयत्न केलाय. प्रत्येक वेळी त्या माणसाला आम्ही आमदार करण्याचा प्रयत्न केला. त्या आमदारांना आम्हाला 2015ला पहिल्यांदा दुष्काळ होता आहे. त्या पुढारी पेपरावर न्यूज विक्रम की पारगावच्या पाण्यात तलावात पाण्याची गरज नाही आणि जनता त्यांना आमदार करत होती. आमची चूक आमच्या लक्षात आली की आम्हाला पाणी देणारा आमदार पाहिजे आणि त्यासाठी संघर्ष करायला तर आमची तयार आहे. उद्या जर भविष्यात म्हणजे तुम्ही आमदार होणार आहे आम्हाला आमच्या मनात दुमत नाही की कोणी काल सांगितले की औपचारिकता आहे की मनोज दादा आमदार होणार त्यांच्या भाषेत. फक्त औपचारिकता आहे. त्यांनी आमदार आणि तुम्हाला आमदार करायची जिम्मेदारी या प्रत्येकाने घेतली आहे. आज नाही गेली एक महिना ही सगळी माणसं जगते ती, कारण आम्हाला आमदार बदलायचाच आहे. काय फक्त त्यासाठी एकच आड आहे आमची की प्रत्येक वर्षाच्या म्हणजे 15 फेब्रुवारी आणि 15 एप्रिल बरोबर असेल ना, या दोन वेळा आम्हाला तलावात पाणी पाहिजे. म्हणजे तुमच्या ताकदीवर आमच्या पैशावर कसं पण आणणार, पण तुमच्या ताकदीवर आमच्या पैशावर 15 वर्षातलं दोन वेळा आम्हाला तलाव भरून पाहिजे. नाहीतर बाबांच्या ऑफिसवर रस्त्यावर 15 फेब्रुवारीला मोर्चा असेल आमचा रस्त्यावर. कारण आमचं पकडण्याचं तुम्ही आहे आणि तुम्हा तिघांच्याकडून आज आम्हाला फक्त तो पाण्याचाच, कारण बाकी कुणावर टीका करण्यासारखं कारण काय केलंय सगळ्या महाराष्ट्रात काय उत्तर सगळ्याला माहित आहे. 2014ला दादा आपण त्यांना फक्त ट्रेलर दाखवलेला, आता 2024 ला आपण त्यांना अख्खा पिक्चर दाखवू. आणि त्यांनी जे सांगितलं कराड उत्तरच्या लहान्या वाघ, त्या लहान्या वाघाचं नाव मनोजदादा घोरपडे. फिक्स डोक्यात ठेवा, ही येणार आमदार मनोजदादा घोरपडेच असेल. आपल्याकडे कोण जिंकणाऱ्याला मतदान करायचं, जिंकणाऱ्याला मग आता पण आपल्याला जिंकणाऱ्याला, कारण ही व्यक्ती जिंकणार आहे आणि त्यासाठी रामाचं म्हणून श्रेय फक्त दादांचं असेल. त्या दादांनी जी प्रयत्न केला गेले 5 वर्ष या ठिकाणी बाबासिंग दादा मनोज दादा गावगाड्यापर्यंत भारतीय जनता पार्टी पोहोचवली, विकासंघा पोहोचवली, म्हणून आधी परिवर्तनाचं वादळ सगळ्या म्हणजे खटाव कराड उत्तरमध्ये फिरतंय. या सगळ्यांच्या वतीने दादा तुम्हाला परत सांगतो, आम्ही तुम्हाला 100% निकाल झाल्यावर सुद्धा आम्ही तुम्हाला दाखवून देतो की पारगावातनं 100% मतदान तुमच्या पाठीमागं असेल. फक्त एकच गोष्ट पाण्याची, ते आम्ही आता मागून कट्ट्यावर आता संघर्षानं मी सांगितले बाबा तुमच्याकडे येणार का तर येणार दादा तुमच्याकडे, तुमच्याकडे तुम्ही कसं करायचं, कसं पाहणार पारगावला पाणी द्यायचं. जोपर्यंत तलावात पाणी आहे तोपर्यंत पारगावात कायम कमळ फुलेल, कायम कंटिन्यू.
पाण्यामुळे धैर्यशील दादांनी भरपूर प्रयत्न केले, विक्रम बाबांनी प्रयत्न केले, 50 रुपये टना माग बऱ्याच मिटिंगी झाल्या, परंतु काही व्यक्तींनी ह्या घडून येऊन दिले नाही. त्याच्यामुळे आमच्या गावचं एवढं नुकसान झालेलं आहे, भरपूर नुकसान झालं आहे. त्याच्यामुळे तुम्ही फुल प्रयत्न करू नका नाही आमचा पाण्याचा प्रश्न सुटला तर या गावातून मागं तुम्ही अपक्ष राहिला त्यावेळी तुम्हाला मला वाटतं 84 मतदान झाले होते, मी एकटाच होतो त्यावेळी विकास नाना. पण आज गाव एवढं आहे की आज बीजेपी मध्ये गाव झालेलं आहे. त्याच्यामुळं तुम्हाला एक नाही इथून पुढं जर पाणी आणलं तर कायमस्वरूपी आमदार केला तुम्हाला तर कमळालाच मतदान मिळेल, एवढीच मी.